नमस्कार सर्वांना सर्वांचे हार्दिक स्वागत पतिव्रता अनुसयाच्या पोटी दत्तांचा जन्म कशाप्रकारे झाला मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्ता जन्मोत्सव साजरा केला जातो श्री दत्त अवतारांचा उगम आणि प्रवास अद्भुत आहे ऐकू या दत्तांची जन्मकथा अत्रिमुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी श्री होती ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी वेळोवेळी आलेला पाहुणा अनुसयेच्या आश्रमातून कधी उपाशी पोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवसुद्धा तिच्यापुढे शीतल होई पवन तिच्यापुढे नम्र होई एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला अत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव साधवी व श्री सर्वतमुखी झाले ही वार्ता अर्थात नारद सुद्धा कानावर पडली त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन भ्र ब्रह, भ्रमा विष्णू महेश यांच्या पत्नी सावित्री लक्ष्मी पार्वती यांना सांगितली तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला हे अनुसया मानव आपण देवी तेव्हा या अनुसयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही तेव्हा हिचे सत्वहरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतीजवळ बोलून दाखविला त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश संतप्त झाले आणि म्हणाले ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणांची रूपे घेतली शुभ्र होतर अंगावर रेशमी उपरणे यज्ञोपवित आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनींच्या आश्रमात आले भर दुपारची वेळ होती अशावेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले पण तिला अतिथी म्हणाले आम्हास विवस्त्र होऊन अन्न वाढावे हे ऐकताच अनुसया चिंतन करीत मनात म्हणाली हे कोणी सामान्य साधू नाहीत तर हे माझे सत्व पाहण्याकरता आले असावे यात जर विणमुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल माझे मन निर्मळ आहे शिवाय माझ्या पतीचे तपसामर्थ्य माझ्यामागे आहेच असा विचार करून अनुसया तात्काळ घरात गेली त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते त्यांना ही सारी कथा निवेदन केली तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छा भोजन दे तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली हातातील गंगोदक त्या तिघांवर उडविले तो काय त्या गंबोदकांचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालके झाली त्या तिघा अतिथींची बालके झाली ती बालके रडू लागली तेव्हा अनुसयेने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छे तेव्हा त्यांना ते भूक लागली असेल असे समजून अनुसयेने त्यांना यथेच्छा स्तनपान करविले त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपविले स्वर्गलोकात तीनही देवश्रिया आपल्या पतीची वाट पाहू लागल्या तेव्हा नारद मुनींनी अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेली घटना सांगितली त्या चिंताग्रस्त झाल्या त्या तिघी अनुसयेकडे गेल्या तिने त्यांची करुणा भाकून झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसयेची क्षमा मागितली अनुसयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला तेव्हा अत्रिमुनींनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसया बाहेर आली आणि त्या बालकांवर गंगोदक शिंपडले तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली ब्रह्म विष्णू महेश इतक्यात मुनी बाहेर आले त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला विष्णू शंकर ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले हे अनुसये आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत इच्छित वर माग तेव्हा अनुसयेने तिघे बालक ब्रह्मा विष्णू महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला तेव्हा तथाच तू असे म्हणून देव अंतर्धान पावले अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रेयांचा जन्म झाला तीन शिरे सहा हात आणि तेजस्वी अंगकांतींचे ते बालक पाहून सती अनुसयला अत्यानंद झाला ती पतिव्रता श्री खरोखर धन्य होय तेव्हापासून आजपर्यंत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्तजयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो जय गुरुदेव दत्त धन्यवाद